क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण संस्थेचे कोंडाजी आव्हाड तसेच माजी आमदार बाळासाहेब सानप यांच्या नेतृत्वाखालील परिवर्तन पॅनलचे संचालक पदाचे उमेदवार बबन धोंडीराम कांगणे यांच्या गॅस सिलेंडर अनुक्रमांक पाच या निशाणीसमोरील बटन दाबून अधिकाधिक मतांनी निवडून देण्याचे आवाहन परिवर्तन पॅनलचे उमेदवार बबन धोंडीराम कांगणे यांनी केले. सत्तावीस जुलै रोजी क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण संस्थेची संचालक पदाची पंचवार्षिक निवडणूक प्रक्रिया पार पडत आहे. विद्यार्थ्यांच्या उच्च व तंत्र शिक्षणासाठी, तरुण अभ्यासू पिढी घडविण्यासाठी, व्ही एन नाईक शिक्षण संस्थेच्या सर्वांगीण विकासासाठी परिवर्तन पॅनलच्या सर्व उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन अनुक्रमांक पाचचे उमेदवार बबन धोंडीराम कांगणे यांनी सर्व सभासद मतदार बंधू भगिनींना केलंय.
मी बबनराव धोंडराम कांगणे, राहणार दोनवाडे, तालुका जिल्हा नाशिक, संचालक नाशिक तालुका शेतकी स सहकारी संघ. दोन हजार चोवीस ते एकोणतीस होऊ घातलेल्या वसंतराव नारायणराव व्ही एन संस्थेच्या निवडणुकीसाठी मी नाशिक तालुक्यातून संचालकपदासाठी उभा असून आदरणीय कोंडाजीमामा आव्हाड आणि माजी आमदार बाळासाहेब सानप यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पॅनलची नवयुवकांना संधी देऊन पॅनलची निर्मिती केलेली असून आम्ही प्रचारासाठी सर्व मतदारांना आवाहन करतो की आपल्या संस्थेची गेली पाच वर्षाची वासात झाली, जी वाट लागली, त्याचं भरपाई करण्यासाठी आणि आपली शिक्षण संस्था व्यवस्थित करण्यासाठी, कारण शि शिक्षण संस्था ही विकासाचं केंद्र असून त्या केंद्रात नवीन नवीन होणारी एक पिढी तयार होते, सुशिक्षित पिढी तयार होते आणि अशी सुशिक्षित पिढी जर तयार झाली तर एक चांगला समाज निर्माण होतो. त्यासाठी आम्ही सुशिक्षित पिढी करण्यासाठी असं चांगलं नवीन उच्च तंत्रज्ञान शिक्षण देण्यासाठी आमच्या पॅनलला भरघोस मताने निवडून द्या अशी मी सर्वांना विनंती करतो. आमची निशाणी गॅस सिलेंडर असून गॅस सिलेंडरच्या निशाणीवर ठसा मारून प्रचंड मताने निवडून द्या अशी सर्व सभासद बंधूंना विनंती करतो आणि थांबतो.
Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.